हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची ही सुंदर अशी सकाळ झालेली आहे. बघा किती छान वातावरण झालेलं आहे आणि थंडीसुद्धा खूप पडलेली आहे. तर या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात सुंदर अशी आपल्या देवपूजेने करूया. आणि आज गुरुवार होता तर पहिलं काम तेच होतं की देवपूजा, महाराजांची सेवा. तर इथे फुलं बघा, मला छान अशी फुलं भेटलेली होती. जास्त काही मिळाली नाहीत आज फुलं, पण जेवढी मिळाली तेवढी घेतली. तर बाकीची इथं माझी देवपूजा झाली होती, म्हणजे बाकीचे देवांना स्वच्छ वगैरे करून त्यांच्या जागी ठेवून दिलं होतं. पण महाराजांना अभिषेक घालायचा राहिला होता. म्हटलं शेवट महाराजांना अभिषेक घालू छानपैकी. तर आणि गुरुवार म्हटलं की ही गोष्ट जी आहे किंवा महाराजांची सागर संगीत सेवा आहे ती करतेच करते, कारण की ती इतर वेळी आपल्या हातून जर ही गोष्ट नाही झाली तर गुरुवारी तरी ही संधी मी सोडतच नाही. तर छानपैकी अशी महाराजांना आंघोळ झाली, अभिषेक झाला. आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला इतर वेळी जमत नसेल ना तर गुरुवारच्या दिवशी महाराजांना अभिषेक नक्की घाला. तर इथे छानपैकी अशी पूजा झाली. बाकीचे देवांना वगैरे फुलं वगैरे वाहून घेतली. महाराजांची मूर्ती जी आहे ती मी त्यांच्या आसनावरती ठेवून दिली. आणि त्यानंतर मग महाराजांना अष्टगंध वगैरे लावला. लक्षात घ्या, महाराजांना कधीही हळदी कुंकू वाहू नये. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई महाराजांना हळदी कुंकू वाह वाहिलं तर चालतं का? तर नाही, महाराजांना फक्त आपण अष्टगंध लावा, तुम्ही चंदनसुद्धा लावू शकता. तर अनेक काय ताईंच्या कमेंट्स आल्या की एका मी व्हिडिओमध्ये महाराजांना हे जे काही जास्वंदाचं फूल आहे ते अर्पण केलेलं होतं आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. तर त्याच व्हिडिओला एक कमेंट आली होती की जास्वंदाचं फूल महाराजांना वाहू नये. तर असं काही नाही बघा, महाराज आपले खूप साधे आहेत, त्यांना सगळं चालतं. तर महाराजांना हळदी कुंकू व्हायचं नाही. तर इथे माझी देवपूजा वगैरे झाली.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसातून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे. सगळ्यांना शुभ गुरुवार. तर एक नवीन सुरुवात आणि एक नव्याने सुरुवात आजपासून केलेली आहे. आणि नवीन किंवा नव्याने मी असं का म्हणते, तर बरेच दिवस झालं, बरेच दिवस म्हणण्यापेक्षा एक दोन महिने तरी झाले असतील आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आले नव्हते. तर त्याचं काय कारण होतं हे सुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन.
पण जरी व्हिडिओज येत नसले तरी बऱ्याच ताईदादांच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचे व्हिडिओ का येत नाहीत, आम्हाला ही सेवा करायची आहे किंवा ती सेवा करायची आहे, मग सेवा कशी करायची, त्या सेवेसंबंधी काही ताईदादांचे प्रश्न आले तर मी नक्कीच त्यांना त्या ह्याच्या कमेंटद्वारे उत्तर दिलेलं आहे. पण म्हटलं चला आजपासून एक नवीन सुरुवात करूया. आता नवीन सुरुवात म्हणजे काय, तर आजपासून अर्थात आपलं चॅनल जे आहे ते सेवांशी रिलेटेड आहे. आपण महाराजांच्या सेवा आपल्या चॅनलवरती येतात किंवा केंद्राप्रमाणे आपले परमपूज्य गुरुमाऊली ज्या काही आपल्याला मार्गदर्शन करत असतात ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते किंवा केंद्रामध्ये ज्या सेवा सांगितलेल्या असतात त्या तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. बघा, प्रत्येकालाच केंद्रात जाणं जमतं असं नाही, पण इच्छा असूनसुद्धा एखाद्याला सेवा करायला जमत नाही, ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता मी एकटीच नाही, बरेच ताई आहेत, बरेच दादा आहेत ज्या स्वामींच्या सेवेंविषयी व्हिडिओ बनवतात. पण गेल्या दोन तीन महिन्यामध्ये म्हणजे दोन तीन महिन्याच्या मागे असं झालं होतं ना की यूट्यूबवरती जो कोणी स्वामींची सेवा सांगायचा त्याच्याबद्दल निगेटिव्ह कमेंट्स लोकं करायला लागले होते. म्हणणे की स्वामी सेवेचा बाजार मांडला आहे. बघा, प्रत्येकजण स्वा स्वामी सेवेचा बाजार मांडला आहे म्हणजे काय, बघा प्रत्येकाला त्या सेवेसंबंधी काहीतरी ज्ञात असल्याशिवाय तो तुमच्यासोबत बोलणार नाही किंवा कोणतीही सेवा शेअर करणार नाही. उगाचच ह्याचं ऐकून त्याला काहीच अनुभव नसताना कोणीच ती सेवा सांगण्याचं धाडस करणार नाही आणि ते महाराजसुद्धा त्याच्याकडून करवून घेणार नाहीत. काहीतरी त्याला ज्ञान असेल म्हणूनच तो तुमच्यासमोर येऊन बोलण्याचं धाडस करत असेल किंवा ती सेवा शेअर करत असेल. तर असं असं असो पण काही लोकांच्या इतक्या निगेटिव्ह कमेंट्स येत होत्या की वाटत होतं की बाबा हे आपण योग्य करतोय का, महाराजांनी आपल्याला महाराज मी महाराजांनाच म्हणलं महाराज मी जे करते ते योग्य आहे की नाही, की म्हणजे कमेंट्स वाचून इतकं वाईट वाटत होतं की आपला हेतू इतका शुद्ध असून लोकं कशी अशी म्हणजे निगेटिव्ह बोलत असतील. मलाच नाही, बऱ्याच ताईदादा आहेत त्यांनासुद्धा कमेंट्स यायच्या निगेटिव्ह की स्वामींच्या सेवेचा बाजार मांडला आहे, पैशासाठी लोकं काहीही करतील. खरंच सांगते, मी महाराजांच्या समोर बसून सांगते, पैशासाठी नाही, फक्त एक स्वामींची सेवा लोकांच्यापर्यंत पोहोचवायची. आणि बघा माझ्या म्हणजे अशा अनेक ताई आहेत, अशा अनेक दादा आहेत ज्यांना ती सेवा कशी करायची हे माहीत म्हणजे इच्छा असून देखील ती सेवा कर कशी करायची हे माहीत नसल्यामुळं ती सेवा त्यांच्या हातून घडत नसते. फक्त एवढाच उद्देश होता की स्वामींची सेवा वाढवणे, स्वामी परिवार वाढवणे, एवढाच माझा हेतू होता आणि त्याच हेतूने मी हे चॅनल चालू केलं होतं. आणि ते आत्तापर्यंत खरंच सांगते महाराजांच्या कृपेने, कदाचित ती महाराजांचीच इच्छा असेल की फक्त मी चॅनल चालू केल्यापासून दोन महिन्यातच माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं किंवा जे काही कंडिशन असतात यूट्यूबच्या त्या सगळ्या पूर्ण झालेल्या, माझं पेमेंट चालू झालेलं. मी असं काही नाही म्हणत की मी लपवून ठेवत नाही की माझं पेमेंट अजून झालं नाही, माझं पेमेंट झालेलं आहे, पण पैशासाठी नाही, पण फक्त महाराजांच्या सेवा वाढावी, सेवा म्हणजे परिवार वाढावा आणि एक आपल्या हातून छोटीशी स्वामी सेवा घडावी. आणि आपल्या हातून बघा, माझा एकच उद्देश होता की मी जी सेवा सांगेन, म्हणजे मी म्हणजे माझ्याकडून जी सेवा एखाद्या जरी त्या व्यक्तीने केली आणि तिचं चांगलं झालं तर अर्थात ती एक माझ्यापर्यंत माझ्या हातून घडलेली सेवा असेल. एवढंच मला वाटायचं की फक्त सेवा घडावी माझ्या हातून. आणि आपल्या महाराजांचं एकच आहे की आपले परमपूज्य गुरुमाऊली एवढेच सांगतात की तुम्ही जेवढे जास्त तुमच्या हातून घडलेली सर्वश्रेष्ठ सेवा म्हणजे तुम्ही इतरांपर्यंत स्वामींची सेवा पोहोचवणे. जर तुम्ही इतरांपर्यंत स्वामींची सेवा पोहोचाल आणि तुमच्यामार्फत ती सेवा त्या व्यक्तीने केली तर नक्कीच त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि याच्यापेक्षा मोठी सेवा नाही, असं आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगतात. तर एवढा एकच उद्देश ठेवून हे चॅनल चालू केलं होतं. पण गेल्या दोन तीन महिन्यात यूट्यूबवरती बरेच काय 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 निगेटिव्ह कमेंट्स यायला लागले, त्यामुळं असं एक कुठेतरी आत्मविश् म्हणजे ते कमेंट्स वाचून हे कामच करायला नको असं म्हणजे वाटायला लागलं होतं. पण त्या क निगेटिव्ह जशी लोकं आपल्यासोबत असतात तसेच काही चांगली लोकं पण आपल्यासोबत असतातच. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की ताई तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझं काम कर, आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, तू सांगितलेली सेवा आम्ही करत असतो. तर खूप छान वाटलं, म्हटलं चला आजपासून आपण एक नवीन सुरुवात करूया. आणि एक दुसरं कारण पण होतं, ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. दोन आता आपल्या चॅनलवरती एक नवीन सुरुवात म्हणजे काय, तर अर्थात आपल्या चॅनलवरती व्हिडिओज तर येतीलच, सेवा येतीलच आणि जे काही माझे डेली रुटीन व्लॉग आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अर्थात आपल्या चॅनलचं नाव आहे Megha's Lifestyle. तर माझी जी काही लाईफस्टाईल आहे किंवा जे काही मी माझ्या आयुष्यात ज्या काही घडामोडी घड घडतात किंवा माझे पूजेसंबंधीचे व्हिडिओ असतील, सेवासंबंधीचे व्हिडिओ असतील, डेली रुटीन व्लॉग असतील, ट्रॅव्हलिंग व्लॉग असतील, ते सगळे रेसिपी असतील, से जे काही असेल ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर ही नवी सुरुवात आहे. याआधी आपण फक्त सेवा बघत होतो, पण सेवांसोबतच हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आता असणार आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट मला असू दे. यामागे जसा तुम तुम्ही मला सपोर्ट केलात, इथून पुढे सुद्धा तुमचा नक्कीच मला सपोर्ट असू दे. अर्थात महाराजांचा आशीर्वाद आहे आणि महाराजांच्या आशीर्वादानेच एवढं सुंदर म्हणजे एवढी सुंदर प्रगती आत एवढ्या कमी वेळात झालेली आहे. खरंच महाराजांची भक्ती जिथे खऱ्या अर्थाने होते ना तिथे चमत्कार होतातच. आणि काय चमत्कार आयुष्यात घडलेला आहे ते सुद्धा मी तुमच्या नक्की तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. खरं तर अशक्य गोष्टी महाराजांच्या सेवेने घडतात. म्हणून म्हणते कितीही लोक काहीही बोलू देत, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ दे, फक्त एकच करायचं की महाराजांच्यावरचा विश्वास जो आहे तो अढळ ठेवायचा, दुरू दृढ ठेवायचा, निश्चय ठेवायचा की कितीही काही झालं तर मी महाराजांची सेवा चुकवणार नाही. तर हा जो विश्वास ज्यावेळी तुमच्या मनामध्ये तयार होईल ना, त्यावेळी तुम्ही आपोआप ते कार्य आहे, ती सेवा आहे, ते हा तुमच्या हातून घडेल, ना की तुम्ही करणार, महाराज तुमच्या हातून करवून घेतील. इतकी महाराजांच्यामध्ये ताकद आहे आणि ती सेवेमध्ये सुद्धा ताकद आहे. अशक्य गोष्टीसुद्धा घडतील आणि तेच अशक्य शक्य माझ्या आयुष्यामध्ये दोन वेळा घडलेलं आहे. आता ते काय ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आजचा जो काही व्लॉग आहे छोटासा, तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा. आणि इथून पुढे जे काही व्लॉग येतील, व्हिडिओज येतील ते सुद्धा बघत राहा, चॅनलशी कनेक्ट राहा. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर चला बाय बाय आणि व्लॉग कंटिन्यू करत राहा, कंटिन्यू बघत राहा.
तर संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळची माझी तयारी चालू झाली होती. तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती आणि आज होता मस्तपैकी भाजी भाकरीचा बेत. तर ही आहे हरभऱ्याची भाजी आणि खूप छान लागते. थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी खाल्लेली आपल्या शरीरासाठी चांगली असते. तर मी एकीकडे कुकर लावला होता आणि एकीकडे भाजीची तयारी चालली होती आणि फक्त लसणाची फोडणी देऊन ही भाजी अगदी सुंदर पद्धतीने करता येते आणि इतकी टेस्टी लागते की तुम्ही नक्की करून बघा. फक्त लसणाची फोडणी आणि थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं, फक्त दोन जिन्नस आणि थोडंसं मीठ घालून ही भाजी इतकी सुरेख लागते की खूप छान लागते. तर पहिल्यांदा भाजी चिरून घेतली, त्यानंतर धुवून घ्यायची स्वच्छ आणि मग फोडणी द्यायची. तर इथे माझी भाजी चिरून झाली होती आणि छानपैकी अशी मी भाजी आता फोडणी घालणार होते. बाकीचा स्वयंपाक अजून करायचा होता. भाकरी म्हणलं आता नंतर जेवताना गरम गरम करायची आणि पहिल्यांदा भाजी करून घेऊ, म्हणजे प्रवलला पण पटकन खाता येईल चपातीसोबत. त्याला चपाती करावी लागते, भाकरी काही तो खात नाही. तर चपाती त्याची करून झा त्याला चपाती करून झाली होती आणि फक्त भाजी केली की म्हटलं पहिल्यांदा आता प्रवलला खा खाऊ घालायचं आणि मग आम्ही जेवताना भाकरी करायच्या. तर इथे भाजी छानपैकी अशी फोडणी घा फोडणीची तयारी चालू होती. छानपैकी असं तेल तापलं, त्यात लसूण घातला. लसूण जो आहे तो थोडा जास्त घालायचा म्हणजे छान लागतो. तर इथे थोडं तेल जास्तच तापलं होतं, तर लसूण जास्त थोडासा करपला तर असो. तर इथे त्यानंतर भाजी टाकायची आणि भाजी टाकल्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं, थोडं जाडसरच टाकायचं, अगदी बारीक नाही टाकायचं. आणि खूप सुंदर अशी भाजी लागते. आणि ही भाजी जर तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये खाल तर ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते आणि एक आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करते. त्यामुळे रोज जरी खाल्ली तरी खूप चांगली असते ही भाजी. आमच्या घरातसुद्धा खूप सगळ्यांना आवडते. तर अशा प्रकारे इथे माझी स्वयंपाकाची तयारी किंवा ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालाच होता, फक्त भाकरी टाकायच्या होत्या. तर चला आता हा व्लॉग जो आहे तो आजचा व्लॉग एक नवीन सुरुवात तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जसं की जे सेवेचे सेवांचे व्हिडिओ येतात ते सुद्धा येतीलच, त्याचसोबत हे व्लॉगसुद्धा येतील. आणि एक नवीन सुरुवात, थोडंसं चेंज म्हणून मी ही सुरुवात केलेली आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि हे व्लॉग माझे जे काही डेली रुटीनचे व्लॉग असतील ते सुद्धा तुम्हाला आवडतील. तर इथे माझी भाजी तयार झाली होती आणि फक्त अजिबात याला पाणी वगैरे वरून घालायचं नाही, फक्त झाकण ठेवून थोडंसं मीठ घालून, मिठाने याला पाणी सुटतंच, फक्त मीठ घालून ह्याला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर अगदी पाच ते सात मिनिट फक्त याला वाफवायची भाजी. खूप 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 भारी लागते. तर इथे बघू शकताय भाजी तयार झालेली आहे. तर बघा इथे मी झाकून ठेवलं होतं आणि त्याला मिठाने पाणी सुटलेलं आहे आणि एक पाच ते सात मिनटं अजून मी याला झाकून ठेवून पाणी आटवून घेणार आहे.
तर आपली भाजी इथे तयार झालेली आहे, हरभऱ्याची भाजी. काही ठिकाणी ही भाजी म्हणजे वाळवून तयार केली जाते आणि ही भाजी आता थंडीच्या दिवसामध्ये येत असते आणि थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी खाल्लेली चांगली असते आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी, उष्णता निर्माण करते आपल्या शरीरामध्ये. तर आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना आवडते ही भाजी. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे, संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. तर प्रवल बसलेला आहे खेळत, प्रवलला आता जेवायला वाटते आणि मग आम्हीही जेवतो. तर आजचा हा व्लॉग छोटासा मिनी व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. ही नवीन सुरुवात कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्लॉग जर बघायला आव आवडतील तर नक्कीच मी ते ट्राय करेन, तुमच्यासोबत शेअर करेन. ज्या काही डेली रुटीनमधल्या ज्या काही घडामोडी आहेत त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. सोबतच आपल्या सेवासुद्धा आहेतच, सेवासुद्धा मी नक्की शेअर करेन. तर ही नवीन सुरुवात आणि खूप दिवसांनी हा शेअर केलेला तुम व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तर हा आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भाजी कशी झाली हे नक्की सांगा. आणि तर तुम्हाला भाजी दाखवते कशी झालेली आहे. तर बघा इथे बिना पाणी घालता आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. तर इथं बघा भाजीला अजिबात पाणी वगैरे काही घातलं नाही, फक्त आमच्या पाण्यावरती झाकण ठेवून भाजी छानपैकी आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही. तर छानपैकी भाजी आपली शिजते आणि त्यासोबत गरम गरम भाकरी खूप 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 भारी लागतं.
तर खूप भारी लागते भाजी आणि भाकरी, मला तर प्रचंड आवडते. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत रहा. श्री स्वामी समर्थ.